कारण कोणी ते बदलू शकत नाही म्हणून म्हटलं ना बाबा अजून जारांगीशाही यायची आहे अजून सुप्रीम कोर्टामध्ये पण ती लागू व्हायची आहे ते अजून नाही ना ते अजून ह्याच खालच्याच कोर्टात नाही मॅजिस्ट्रेट कोर्टात तर तिकडे कुठे जाईल ते त्यामुळे बघू आम्ही काय करायचं ते कुणबी समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही कोणती समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायला आमचा आग्रह आहे आणि त्याप्रमाणे तो दहा टक्के त्यांना दिलेला आहे पुढे जो जी आर काढण्यात जो जी आर काढण्यात आला त्याच्यामध्ये शब्द बदलण्यात आले सुरुवातीला पात्र म्हटलं गेलं नंतर थेट मराठा समाजाच्या शब्दाचा उल्लेख केला खरंतर गंभीर स्वरूपाची ही बाब आहे सुरुवातीला वेगळं करण्यात आलं नंतर त्यांच्या ते बदलण्यात सगळं करायला लागलं आता एक बघितलं नाही का त्या दिवशी जो मुंबईमध्ये चार दिवस जे अख्ख्या जनतेला वेठीस वेठी आलं होतं काय चालू होतं ट्रॅफिक बंद सगळं बंद सगळं बंद तिथली बस सर्व्हिस बंद झाली काय काय झालंय तुम्ही तुम्हीच ना नारा आणि हा पात्र शब्द तुम्हाला काय नडला तुम्ह तो शब्दसुद्धा नको एवढी तुम्हाला क्लॅरिटी पाहिजे की ह्या समाजाला डायरेक्ट तोंडा त्या डोक्यातली ती खोड येते जरांगी शाही अमक काही त्याला वाटतं त्याच्या मानण्याप्रमाणे सगळं चालावं असं दुष्ट विचाराचा ओबीसीला नेता लाभला आहे की जो आता बंजारा समाजही आरक्षणात जाऊ देत नाही तो परत मायक्रो ओबीसी जाऊ देत नाही धनगराच्या एष्टी आरक्षणाच्याबद्दलचंही बोलत नाही फक्त वेगळे चॉकलेट देऊन नेते वेगळ्या कामाला लावलेत अशी त्याची एक वेगळी वागण्याची पद्धत आहे त्यामुळं आम्ही सगळं लोकशाही मार्गानं करतो आणि लोकशाही मार्गानं आम्ही सगळं मिळवणार आहेत आणि मिळवलं आहे सुद्धा आणि राहिल्याला सुद्धा घेणार आहे तुला काय करायचं ते कर मला बरं या जी आरमुळे तणाव निर्माण होऊ शकतो असं ते या ठिकाणी म्हणतात त्यामुळे हा जी आर मागं घेतला पाहिजे नाही मग दोन हजार जे सोळा टक्के आरक्षण आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पण मागं घ्या ते पण मागं घ्या मग कारण त्याच्यामुळे सुद्धा त्यांना होऊ शकतो ना, ना मग ते है, चा, तर आमचं होतं तरी आम्ही खाऊ दिलं आता इतर हे जे आर आमच्या हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे काढला आहे आणि बाकीचे जे आर कोणाला आधारही दिलेला नाही एकशे ऐंशी जातीच्या साडेचारशे जाती झाल्या कशा हे सुद्धा सरकारनं मराठ्यांना आता सांगणं मग गरजेचं आहे जर आता छगन भुजबळ ओबीसीचं वाटलंच करायचं आहे त्याने जर ठरवलंच तर मग मराठ्यांना दलित मुस्लिमांना आदिवासीला आम्हाला ह्या लोकांना माहिती पाहिजे आता की एकशे ऐंशी जातीच्या साडेतीनशे चारशे जाती झाल्या कशा मराठा समाज हा मागास नाही तो पुढारलेला समाज आहे मराठा म्हणून काय किंवा कुणबी मराठा म्हणून काय ते देखील तू काय कमी आहे का पुढारलेला तू पण पुढारलेला आहे तो अजे मेन तर सगळ्या प्रत्येक गावात गावाला शेजारीच शिजरीच आहेत तुमचे मग किती जाती दाखवायच्या जा? त्याला एक तर अकलीच नाही राहिला बाग आरक्षण श्रीमंतीवर आहे का शैक्षणिक सामाजिक मागासल्यापणावर आहे याची ती वेरीजच करत नाही त्याला फक्त ओबीसीचा काही करून त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वापर करायचा आहे आणि तो पुरेपूर गोरगरीब ओबीसीला येड्यात काढतोय पुरेपूर पुर येड्यात काढतोय तो रस्ते सगळ्यांसाठी खुले आहेत त्यामुळे ओबीसी देखील रस्त्यावर उतरू शकतात असे संकेत त्यांनी दिले आणि तुला का उतरू नको म्हणून तुला आलंय का दुसरं जिंदगीत आरक्षण असून रस्त्यावर उतरायचं आणि कायदा सुव्यवस्था बिघडायची नसलं तर ठीक आहे नसल्यावर तुम्ही मागणी करावं हो। तुमच्या लोकांसाठी मागावं एखाद्या हो। जमातीसाठी मागावं हो। त्यात काही अडचण नाही ना पण एखाद्या समाजाला आरक्षणच देऊ नका हा सुद्धा कायद्याने गुन्हा आहे सुद्धा गुन्हे आता सरकारनं यांच्यावर दाखल करणं गरजेचं आहे ह्या छगन भुजबळ होत गोरगरीब ओबीसींना उन्हा विनाकारण भडकितो आणि जातीय तणाव मराठा ओबीसी लावतो तो एखाद्या जातीला आरक्षण देऊ नये सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे एका समाजाच्या दबावाखाली मंत्रिमंडळात दाखल नाही विचारलं लगेच म्हणजे मानपाना कसलं कसलं असलं नाही ओबीसीत इतकी घाण जन्मली की सगळं ओबीसीचा वाटव करायला लागला जाती जातीचा वाद लावला तुला विचारलं तरच काय तू एकटा मंत्रिमंडळ म्हणजे तू आहे का बाकीच्यांना काय बाकीच्यांनी कॅबिनेट मिनिस्टर चालवलं नाही का कधी त्यांना काय द्यायचं संविधानाचं काय माहिती नाही का त्यांना राज्य मागासवर्ग आयोग काय केंद्रीय मागासवर्ग आयोग काय समित्या काय हे बाकीच्या मंत्र्याला माहीत नाही का तू एकट्याला शाणा लागून गेला हे हपापलेलं आहे मंत्रिपदासाठी हपापलेलं आहे ओबीसीनं ओळखलं ना पाठीमागं त्याला हे कसा भांडणं लावतो त्याला सहा सात महिने मंत्रिपद नव्हतं तर महाराष्ट्रात दिसतसुद्धा नव्हता तो बाहेर जाऊन बर्फा झोपला होता कुठेतरी ओबीसीना माहीत झालं हे फक्त वाद लावण्यासाठी मोर्चे काढायसाठी खोटाने करतो आणि ओबीसीने शाणं व्हावं आणखीन पण की याच्या नादी लागून गोरगरीब ओबीसीचा वाटवळ करू नये त्यांनी जर आमचा चॅलेंज केला तर आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जे आर चॅलेंज करणार आहेत आणि सगळे बाहेर पाडणार आहेत मग आणि पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षणसुद्धा बाहेर काढणार आहेत कुठल्याच निकषात ते बसत नाही ना सुप्रीम कोर्टाच्या निर्देशात आहे ना केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या निकषात आहे ते कशातच बसत नाही हां यावर्षी बजेटमध्ये मराठा समाजाला सहाशे दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये मिळाले ला मात्र महायुतीचे मागच्या वर्षापासून पैसे रखडले असं सुद्धा म्हणजे त्यांनी एक दाखला दिलाय त्याला ती सवय आहे ना त्याला काय दिलं आत्ता बघत हजारो कोटी रुपये दिले तेव्हा सारखे तर आत्ता आमचे दोन तीन वर्ष येते तुम्हाला हजारो करोड रुपये दिले तवा जमत होतं का आम्ही म्हणलोत का का दिले ओबीसी महामंडळाला का दिले महायुतीला का दिले आम्ही एखादा बर शब्द काढला आमच्या सारथीला दिले ला की लगेच पोट दुखतं मग ज्याला ही बरोबरी करायची सवय लागली ज्यांना मर्दानकीसारखं लढून स्वतःच्या जातीला स्वतःच्या जमातीला मिळवून द्यायची यांच्या धमक नाही हे फक्त दुसऱ्याला दिले की रडतात लगेच आणि मग ते देत एखादं उपोषणला बसलं की त्याच्या पुढे येऊन बसणार रडणार ते शिळीचं शेपूड नसतं ध्याडलेली शिळी त्याचं शेपूड बांधलेलं असतं असं ना मारदासारखं लढायची सवय लागली त्या यावलावाल्याला उपोषणला कोणी बसलं की पुढं आणून बसायची कोणी मोर्चा काढायला की आपण काढायचा कुणी मुंबईला चाललं का आम्ही तुमच्या मागा मागं यायलोत म्हणायचं ते चालत येत बघा मागा मागं तसं तसा, तसा खेळ आहे यांचा अरे तुम्ही लढा ना तुम्ही मागा ना असं दुसऱ्याला दिलं महाजीतील दिलं दिले का आम्हाला द्या सारथील दिलं आम्हाला द्या हे असलं कोणतं रडकं आहे तुम ही याची जी घासव आहे ना ही गोरगरीब ओबीसीच्या मुळावर आली आम्ही म्हणलं मग आजीतील देऊ नका दाखवा एखादा शब्द आम्ही म्हणलं ओबीसी महामंडळाला देऊ नका एखादा शब्द दाखवा दुसरं सारथील दिलं तुझं एवढं का पोट दुखायला लागलं तुला घे काय घ्यायचं ती आणि तुमच्यासारखे जातीवादी नाहीत ना आम्ही आमचं उपसमिती मराठ्यांसाठी गठीत केली त्यात ओबीसी सुद्धा लोक घेतले आम्ही म्हणलो नाही ते ओबीसीचे बाहेर काढा तुमचं तुम्ही उपसमितीची बनवली मंत्रिमंडळाची त्याच्यात एक बी मराठा नाही सरळ सरळ जातीवादी येऊ हे नाही कधी सर तुला मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेणं बेकायदेशीर आहे ऑलरेडी दहा टक्के एसीबीसी आरक्षण शिक्षणात म्हणून लागू आयला त्या बे आकल्याला काही कळत नाही त्याचं मला काही विचारूच ना का बरं बेअक्कल सगळ्या दुनियाचं त्याला ए सी शी बी सीचा फरक आणि कायद्यानं संविधानानं दिलेलं एकोणीसशे सदुसष्टचं आरक्षण त्यात एकशेऐंशी जाती आहे त्याच्यात त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे याचा आणि त्याचा फरक तुला काही कळतो का कुणाला सिद्ध करावं लागतं कुणाला नाही करावं लागत इथं आम्ही पहिलेच कुणबी ओबीसीच्या यादीत येत ओबीसीच्या आरक्षणात त्या यादीनुसारच मंडलनं नव्वदला एकोणनव्वदला आरक्षण दिले सगळ्याला तीस एकोणीसशे सदुसष्टचा रुले त्याप्रमाणे काहीच करायची गरज लागत नाही कुणबी नोंद निघाली प्रमाणपत्र द्यायचं त्यांचा गॅजेटचा दस्तावेज सापडला त्या आधारे कुणबी प्रमाणपत्र द्यायचे मागासवर्ग आयोग करण्याची गरज नाही ते सी बी सीचं इकडं कुठं जोडी तू याच्यातून त्याच्यात तुला काही फरक का इथं काही करावं लागत नाही मागासले पण सिद्ध करावं लागत नाही याचं आधीच केलेलं आहे एकोणीसशे सदुसष्टलाच नवीन जाती घालायचं असल्या किंवा नवीन त्यांना काही आरक्षण नवीन द्यायचं असलं वेगळं पन्नास टक्क्याच्या वरचं आता पन्नास टक्क्याचं आत्ता कोणाला देता येत नाही मग ते मागासले पण त्याचं सिद्ध करावं लागतं ए सी बी सीचा विषय वेगळा डब्ल्यूचा विषय वेगळा ओबीसी आरक्षणाचा विषय वेगळा कुठं लिंकडं भरडतं ते प्युअर पागल झाले त्याला आता थोड्या दिवसात तुम्हाला जमणाराचं नाही तर कुत्र्याच्या गोळ्या द्यावं लागणार ला आहेत आता मोठमोठ्याला असं टप्पू टप्पू असतात त्या पुढून खाल्ले की मागून पडत आहेत ते